नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती मित्रांनो काढत आहेत. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, नानांचा तेजा आणि चिमण्या नक्की कोणत्या गटात हे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर बकासुर आहे, बाकास मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती. दुसरी चिठ्ठी मित्रांनो थोड्या वेळातच सांगतो. तसेच नानांचा तेजा पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. अजून तरी मित्रांनो गट पंचवीसपर्यंत तीन चिठ्ठ्या निघालेत. या गटामध्ये तेजा किंवा दिवाणे आपला पालताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह चिमण्या नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. पब्लिकने चिठ्ठी निघाली आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.